कथेचं नाव आहे काजळवाडीचा शाप. माळशिरसच्या पुढे 5 कोसांवर काजळवाडी नावाचं गाव होतं. गाव लहान पण गोष्टी मोठ्या. रात्री 8 वाजल्यानंतर इथं माकड पंचायतही घरात शिरत नसे, कारण गावावरती एक शाप होता. म्हाळसा देवीच्या खोपटात रात्री कुणी गेलं तर दुसऱ्या दिवशी सकाळच्या उजेडात त्याचं काहीच सापडत नसे. गावात वावर असलेला धसका होता. गावातल्या राणूशेठच्या गादीवर बसलेला त्याचा नातू जयवंत शहरातून शिकून आल्यानंतर म्हणाला, हे सगळं जुनाट अंधश्रद्धा आहे. मी स्वतः जाईन त्या म्हाळसा देवीच्या खोपटात. गावकरी गप्प, कुणीच काही बोलेना. पण एक म्हातारी बडबड करणारी शुभदाताई जयवंतच्या मांडीवर हात ठेवून बोलली, मावळ्या सावध राहा, त्या खोपटात गेलास तर वाऱ्याची दिशा बदलते, काळजाचा थरकाप होतो, आभाळही रडतं बाळा. जयवंत तिचं ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशी रात्री हातात टॉर्च घेऊन तो गेला त्या जुनाट खोपटात. चिखलानं भरलेली वाट, माशांचा घाण वास आणि समोर अंधाऱ्या झाडीत त्या देवीचं धुसर देऊळ. जयवंत आत गेला आणि दुसऱ्या दिवशी गावात तुफान. जयवंत सापडला नाही. शोधाशोध झाली पण काहीच हाताला लागलं नाही. 4 दिवसांनी गावात आली ती शिवायणी, जयवंतची लहानपणीची मैत्रीण. तिच्या डोळ्यात आग आणि प्रश्न. तिनं विचारलं, जयवंत हरवला नसेल, तो इथेच कुठेतरी असेल, पण त्या खोपटात काहीतरी दडलंय जे गावकऱ्यांनी लपवलंय. शिवाणी तपास सुरू करते. रात्रीच्या वेळी झाडीतून आवाज येतात, कुणाचं रडणं, कुणाचं हसणं, कधी अचानक वादळासारखा आवाज. एक दिवस तिनं म्हाळसा देवीच्या खोपटात जायचंच असं ठरवलं. शिवायणी जयवंतच्या हरवण्यानंतर जरा खवळलीच होती. ती गावातली नव्हती आता, शहरात शिकलेली, पण पाय मातीत रुतलेले मुळांमध्ये. राणूशेठच्या घरात बसून तिनं गावकऱ्यांची गयावया केली, पण कुणी बोलायला तयार नव्हतं. शेवटी तिची नजर गेली ती एका माणसावर, तुकाराम काळे. हा माणूस विचित्र होता. दिवसा दिसायचा नाही आणि रात्री बिडक्या चुलीवर बिडी फुंकत डोंगरावर जाताना दिसायचा. तुका काका, काहीतरी माहिती आहे तुम्हाला. माझा जयवंत कुठे आहे? तो जिवंत आहे ना? शिवायणीचा आवाज थरथरत होता. तुकाराम काही बोलला नाही, फक्त म्हणाला, बाई, जिथं सावल्या गारटतात ना तिथं दिवा लावायचा नसतो, पण तुझ्या डोळ्यात नुसती आग नाही, पाणी आहे. चल दाखवतो तुला एक गोष्ट.
त्या रात्री तुकाराम तिला घेऊन गेला डोंगरातल्या मागच्या वाटेवर. वाटेत तो थांबला आणि एका झुडपाच्या मागे त्याने दाखवलं एक जुना धरणगावचा नकाशा आणि त्यावर लाल रंगाने फिरवलेला वर्तुळ. हा जो वर्तुळ आहे ना, हाच आहे त्या म्हाळसादेवीच्या खोपटामागचं गुपित. पण सांगतो, तिथं फक्त शाप नाही, एक साठवलेली गुप्त गुहा आहे आणि त्या गुहेच्या आत जयवंत आहे का? शिवाणीने थेट विचारलं. जयवंतचं मला माहित नाही, पण या गुहेच्या आत गेलं की माणूस एकटा राहत नाही, त्याच्यासोबत त्याच्या आतलं काहीतरी बाहेर येतं. शिवायणी काही न घाबरता त्या रात्रीच त्या गुहेकडे निघाली. ती खोपटाजवळ आली तर तिनं तिथे पाहिलं पावसात चिंब झालेलं एक फडफडणारं चिठ्ठीचं पान. त्यावर लिहिलं होतं, शिवा, जर तू हे वाचत असशील तर मी जिवंत आहे, पण ही गुहा जशी आहे ना तशी नाहीये. इथं लोक नसतात, स्मृती असतात. मी तुझ्या आठवणीत गडप होतोय शिवा. जयवंत. शिवायणी आत गेली. आत अंधार होता, पण त्या अंधारात जयवंतचा आवाज ऐकू येत होता. त्यांचे बालपणीचे खेळ, तिचं रुसणं, त्याचं पहिलं प्रेम कबूल करणं, सारं सारं काही. गुहेतल्या एका भिंतीवर एक आरसा होता. तो आरसा पण साधा नव्हता. त्यात तिच्या मागे कोणीतरी उभं होतं आणि हळूच तिच्या कानात कुजबुजत होतं, जयवंत फक्त हरवलेला नाहीये, त्यानं काहीतरी शोधून काढलंय आणि आता तो परतू शकत नाही. पण शिवाणी हार मानणारी नव्हती. ती त्या गुहेच्या आत खोल जात राहिली. तिथं तिला सापडली एक जुनी धातूची पेटी. त्यात एका तांबड्या अक्षरात लिहिलेली देवीनं दिलेली शपथ, एक हरवलेला खडसेंचा वंशवृक्ष आणि एक मास्क, जो घातला की माणूस दिसतं तेच खरं नाही असं अनुभवायला लागतं. ती मास्क घालते आणि खरी कहाणी तिच्यासमोर उलगडायला लागते. गुहेतलं अंधारट जग तप्त सोनेरी प्रकाशानं भरून जातं. समोरच्या भिंतीवरती नकाशा जिवंत होतो. त्यावर माणसं हलायला लागतात आणि एक गाव आकार घेतं आणि एक कोवळं पोरगं धावत येतं. तो जयवंतच असतो. मग एक आवाज येतो, शांत पण खोल. तो मास्क घातलास म्हणजे आता फक्त बाहेरचं नाही, आतलं सत्यही पाहावं लागेल. त्या मास्कमधून शिवाणीला दिसू लागतं काजळवाडीचा जुना इतिहास. सत्याचा पडदा उघडतो. काजळवाडी पूर्वी धरणगाव होती. तिथं एका खडसे घराण्याचा जोर होता. जयवंतचे पूर्वज आणि गावावर राज्य करणारे.
त्यावेळी एक साध्वी म्हाळसादेवी गावात आली. तिनं गाव वाचवलं होतं एका दुष्काळातून, पण खडसे घराण्याच्या एका वारसदारानं तिला फसवून गर्भवती करून गावातून हाकलून दिलं. ती देवी नव्हती, तर शाप देणारी स्त्री होती. तिच्या रडण्यामुळे झाडं वाळली, तिच्या पावलांनी डोंगर दरळले आणि तिनं एक वचन दिलं, जेव्हा माझ्या रक्ताचं पोर पुन्हा इथं परतेल तेव्हा हाच शाप उघडेल आणि ज्यानं हे सगळं भोगलं नाही त्याचं आयुष्यच बुढात हरवून जाईल. जयवंत कोण आहे? शिवायणीला उमगलं. जयवंत फक्त राणूशेठचा नातू नाही, तर तो म्हणजे म्हाळसा देवीच्या पोटातलं रक्त. त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या गूढ गोष्टी, त्याचं खेळण्यात अंधाराशी बोलणं, त्याचे स्वप्नात येणारे आवाज, गावातली अजीब लोकांची वागणूक, सगळं सगळं काही शापाशी जोडलं होतं. शिवाणी त्या गुहेत थेट एका पायऱ्यांच्या खाली उतरते. तिथं एक शिळा आहे, त्यावर जयवंत बसलेला असतो, पण डोळे बंद आणि देह थरथरतोय. जयवंत, ती ओरडते. तो डोळे उघडतो, पण त्याचे डोळे त्याचे नसतात, त्यात एक वेगळी छाया असते. तो हळूच म्हणतो, शिवा, मी हरवलेलो नाही, मी शोधून काढलंय ते गुपित. पण आता मी परत जाऊ शकत नाही, कारण माझं शरीर जिवंत असलं तरी माझा आत्मा या गुहेत अडकलाय. पण शेवटी शिवानी त्याच्या हातात हात ठेवते, मास्क उतरवते आणि म्हणते, म्हाळसा देवीचं रक्त जे तुझ्यात आहे ना, ते मी विसरणार नाही. आणि जर या गुहेनं तुला अडकवलंय तर मी या गुहेलाही फाडून टाकीन. त्या क्षणी शिळा तडकते, जमिनीखाली गडगडाट होतो, संपूर्ण गुहा हलायला लागते आणि अचानक एक प्रकाशाचा झोत वरून खाली येतो. त्या झोतात म्हाळसा देवीचा सावल्यांसारखा चेहरा दिसतो आणि ती हसते आणि फुसफुसून म्हणते, मुली, तू शाप नाकारला नाहीस, तू प्रेम दिलंस. आता हे चक्र पूर्ण झालं. जयवंत आणि शिवायणी दोघंही बाहेर येतात. सकाळी गावात गावकरी स्तब्ध, कोणीच बोलत नाही. तुकाराम काळे येतो आणि एक वाक्य बोलतो, शिवायणीबाई, काजळवाडीचा शाप संपलाय, पण आता गावाचं खरं रूप उघडेल आणि त्यातली गुप्त दारं अजूनही तुमच्यासारख्या जिगरबाज लोकांसाठीच उघडत राहतील. ज्याच्या सावलीलाही भय वाटेल अशी शिवायणी आणि जयवंत गावात परतले खरे, पण गाव जसेच्या तसं नव्हतं. गावकरी त्यांच्या वाटेकडे बघतच थांबले. कुणी देवळात नवस फेडत होतं तर कुणी रात्रंदिवस अंगण झाडत बसलं होतं. एक माणूस गायब होता, राणू शेठ. जयवंत विचारतो, आजोबा कुठे आहेत? शुभदाताई, तीच बडबडी म्हातारी, हळूच बोलते, तुला वाटतंय शाप झाला होता, पण खरंच शाप देणारा अजून जिवंत आहे. शिवायणी आणि जयवंत राणू शेठच्या वाड्यात जातात. तिथे सगळं शांत, खूपच शांत. घरात पाय टाकताच एका जुन्या तांब्याच्या घंटीचा आवाज होतो, पण कोणीच वाजवलेली नसते ती घंटी. कोपऱ्यात एक जुनी संदूक, त्यात ठेवलेल्या खडसेंच्या घराण्याचं एक गुप्त पुस्तक. त्यात लिहिलं होतं, म्हाळसा देवीचा शाप फक्त परिणाम होता, पण या त्या शापामागे एक करार होता आणि तो करार राणू शेठनं केला होता. शाप हा नशीब नव्हे, तो देऊळ विकणाऱ्याच्या हावगिरीचा परिणाम होता. जयवंत घामाघूम झाला. त्याला लहानपणी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. गावाचं भलं हवंय रे, काही वेळेस थोडं रक्त सांडलं तरी चालतं, पण इतिहास वाचवायला हवा. ते रक्त कुणाचं होतं? म्हाळसादेवीचं. शिवाणीला उमगतं, राणू शेठनं त्या गुहेतलं गुपित जाणीवपूर्वक लपवलं होतं आणि शापाचा फायदा घेत गावाचं नियंत्रण केलं होतं. पण त्याचं शेवटचं पाऊल जयवंतला त्या गुहेकडे ढकलणं, ते काहीतरी वेगळंच दर्शवत होतं. शेवटी जयवंत आपल्या वाड्यातल्या देवघरातल्या भिंतीवर हात ठेवतो आणि एक खळखळ आवाज येतो. भिंत बाजूला होते. तिथं एक बंद दार त्याला दिसतं आणि त्या दारावर एक वाक्य कोरलेलं असतं, शिवायणीचा आत्मा जर खरंच शुद्ध असेल तर तीच फक्त हे दार उघडू शकेल. शिवायणी कोणताही विचार न करता त्या दाराला हात लावते आणि दार आपसूक उघडतं. दाराच्या पलीकडे एक लहान गुहा असते आणि तिथे बसलेला असतो राणू शेठ ध्यानामध्ये. जयवंत घाबरतो. आजोबा! शेठ डोळे उघडतो, थकलेले पण शांत, आणि हसतो. आता वेळ आलीये रे, हे सगळं तुझं आहे, पण लक्षात ठेव, शापानं काहीच संपत नाही. काही वेळेला प्रेम इतिहासापेक्षा मोठं ठरतं, पण काही वेळेला इतिहासच प्रेमाची कबर खोदतो. तो त्याचा हात पुढे करतो आणि त्याच्या हातातली एक तांबडी कवटी जयवंतच्या हातात देतो. ही कवटी म्हाळसादेवीची नाही रे, ही तुझ्या खऱ्या वडिलांची आहे. जयवंत हादरतो. माझे वडील? ते तर अपघातात. <laughs> शेठ शांतपणे सांगतो, तू खरा खडसे नाहीस, तू त्या देवीचं बाळ आहेस जे शेठांनी मारलं होतं. पण त्या स्त्रीच्या मृत्यूच्या वेळी एका तळ्यात तुला बाईनं वाचवलं आणि त्या बाईनं मला तुला दिलं. असं सांगून की पोराला वाचव पण सत्यापासून लांब ठेव. जयवंत चक्रावतो. कोण होती ती बाई? शेठ डोळे मिटतो आणि शेवटचं वाक्य म्हणतो, शुभदाताई.
आता रात्र झाली होती. शेठ गेल्यावर वाड्यातलं वातावरण पिळवटून गेलं होतं. हवेत काहीतरी गरमागरम असं होतं, जसं एखादं श्वास घेणारं गुपित स्फोट होण्याच्या क्षणी थांबलेलं. जयवंत कवटी हातात घेऊन बसलेला असतो. शिवाळी डोळे मिटून ध्यान करत असते. तेवढ्यात शुभदाताईचा आवाज, खरखरीत, घाबरलेला आणि तुटक, जयवा, पोरांनो, घराबाहेर येता का? वेळ आलीये. शुभदाताई त्यांना तलावाजवळ घेऊन जाते. तिथं काहीच दिसत नाही, फक्त एक जुना वाळलेला वृक्ष आणि त्या झाडाच्या बुंध्याजवळ खोदलेली एक जागा. हीच ती जागा बाळा, इथंच तुझ्या आईनं तुला ठेवलं होतं. तिचं नाव होतं काजळ आणि गावाच्या लोकांनी तिला भूत मानून जिवंत जाळलं. जयवंत श्वास रोखून ऐकत होता. मी तिची मैत्रीण होते, पण घाबरले होते गावकऱ्यांपासून. बोलले नाही, वाचवू शकले नाही. पण तिच्या पोटात असलेला तू, तुला मी आणि राणू शेठनं वाढवलं. शिवानी डोळे फाडून पाहत होती. म्हणजे जयवंतचं खरं नाव? शुभदाताई पुढे म्हणते, जयवंत काजळचा पुत्र आणि काजळ होती देवीचं रूप. तिच्या मरणानं सुरू झाला हा शाप आणि तिच्या पुत्रानंच तो संपवायचा होता. इतक्यात तिकडे तलावाच्या पाण्यावर लाटा उसळतात. एखाद्या अदृश्य शक्तीनं पाणी हलवायला सुरुवात केली असावी अशा प्रकारे. त्या वृक्षाच्या खोडावर आग लागते, पण धूर नाही, निळा धूर. शिवाळणीला भास होतो, म्हाळसा देवीचा चेहरा, काजळचा रक्तबंबाळ चेहरा आणि जयवंत, त्याच्या कपाळावर तेज चमकतंय. शुभ्र वाऱ्यातून आवाज येतो, एक बळी द्यावा लागेल, पण यावेळेस गाव बळी जाईल की पोरग हे तू ठरवायचंस. तळ्या काठून शिवायणी आणि जयवंत गावात परततात आणि एक एक गावकरी त्यांच्या समोर उभा राहतो. कोणाचं तोंड काळं, कोणाच्या डोळ्यात रक्त. तू आमच्यावर शाप आणलास रे, तू देवीचा पोरगा, मग आम्ही कोण? नरकातले भांडारे का? जयवंत एक क्षण थांबतो, मग शांतपणे उत्तर देतो, तुम्ही फक्त भ्याड, जे एका बाईचा बळी घेत राहिलात पिढ्यानपिढ्या स्वतःच्या भयासाठी. गावकरी त्याच्यावर धावून येतात, पण त्या क्षणी शिवायणी जयवंत समोर उभी राहते. तिच्या डोळ्यात झळकतंय तेच तेज जे देवीच्या मूर्तीच्या कपाळावर होतं. ती ओरडते, आज कुणी बळी देणार नाहीये. आज जे होणार आहे ते होईल तुमच्या पापाचं फडश. आणि आकाशातून एक वीज खाली पडते, थेट त्या वाळलेल्या वृक्षावर. वृक्ष स्फोट होऊन फुटतो आणि त्यातून बाहेर येते काजळची राख. ती राख हवेत फिरते, गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर थेट बसते आणि एक एक जण भूतकाळात हरवतो. राख संपते, पाऊस सुरू होतो, गाव उजळतं, तलावाचं पाणी स्वच्छ होतं. जयवंत आणि शिवायणी मंदिरात उभे असतात. त्यांच्या कपाळावर आता फक्त एक तांबडं फूल असतं. गावातलं मंदिर नव्यानं बांधलंय, पण मूर्ती नाहीये. मूर्ती आता माणसांच्या मनात आहे.
असं म्हणतात ना, शाप फक्त लावले जात नाहीत, ते पिढ्यानपिढ्या पोचले जातात. पण जेव्हा एखादं बाळ सत्यात जन्म घेतो तेव्हा इतिहासही गुडघ्यावर येतो.